गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे स्मशानभूमी पूर्णतः पाण्याखाली आली असल्याने गावातील कुणाचा मृत्यू झाल्यास मृतदेहावर रस्त्यावर अंत्यसंस्कार करावा लागतो. हा संपूर्ण प्रकार भंडाराच्या निमगावात समोर आलाय. मागील दहा वर्षांपासून हा प्रकार या गावात सुरूच आहे. गावातील नागरिकांची हक्काची शेती गेल्याने गावालाही अधिग्रहित करून अन्यत्र पुनर्वसन करावं अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून ग्रामस्थ करतायत. मात्र अजूनही गावच्या पुनर्वसनाचा प्रश्न निकाली लागलेला नाही. मागील काही वर्षांपासून गोसीखुर्द धरण प्रशासनानं पाण्याची पातळी वाढवायला सुरुवात केली आहे. परिणामी निमगाव हे गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरच्या विळख्यात आहे.
गोसे धरण गोसेखुर्द धरणचे पाणी पातळी वाढल्यामुळे आमची मशानभूमी तुम्ही बघू शकता की आम्हाला अ, प्रेत रस्त्यावर जाळा लागते आणि शासनाचे आम्ही किती निवेदन देऊन सुद्धा कलेक्टरला, जिल्हा परिषद अध्यक्षाला, आमदार खासदारांना निवेदन देऊनसुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेले आहेत. आणि आम्ही प्रेत कुठे जाळावे हे आम्हाला कळेना. कधी कधी प्रेत आम्हाला विचार येतो का कुठे जाळावं म्हणून, रस्त्यावर जाळावे का कुठे जाळावे, जागा नसल्यामुळे तरी प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे. तसेच निमगाव गावकऱ्यांना तसेच प्रशासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की अ, निमगावला येताना दोन्ही बाजूला पाण्याचे गोसे डॅमचे पाणी आहे, तरी एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती रात्रीला पळाले तर त्याला जिम्मेदार कोण राहील? तसेच शासनाने व प्रशासनाला निमगावला अ, जीवन विमा कोष देण्यात यावा हे माझी नम्र विनंती आहे व तातडीने शासनाने निमगावकडे दुर्लक्ष न करता निमगावकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.